नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन लेक्चरमध्ये. मित्रांनो, आज आपण काय करत आहोत, आपण bmc भरती प्रश्नपत्रिका घेत आहोत. आजच्या प्रश्नपत्रिकामधून आपण भूगोल या विषयावरती प्रश्न पाहणार आहोत. त्यामध्ये राष्ट्रीय उद्याने, नद्यांची खोरी, धरणे, पर्वतरांगा यावर सविस्तर अशी चर्चा करणार आहोत. आपण जे प्रश्न घेत आहोत हे कोणते प्रश्न आहेत? जी केचे प्रश्न घेत आहोत. त्या प्रश्नांचं आपण स्पष्टीकरण सुद्धा देत आहोत. आपण स्पष्टीकरण का देत आहोत, तर पुन्हा परीक्षेमध्ये कदाचित त्याच प्रकारचा प्रश्न येऊ शकतो, परंतु जर त्याच टॉपिकवरती थोडा फिरून जर प्रश्न टाकला तर आपलं उत्तर चुकायला नको, यामुळे आपण काय करतो, त्याचं थोडं स्पष्टीकरण सुद्धा देत असतो. मग चला तर पाहूया आपला आजचा पहिला प्रश्न. तत्पूर्वी आपल्या growing students या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तसेच व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक नक्की करा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारा आणि व्हिडिओ आपल्या दोस्त मित्रामध्ये काय करा, शेअर करा. मग आजचा पहिला प्रश्न काय आहे बघा, खालीलपैकी कोणती नदी महाराष्ट्रातून वाहत नाही? काय विचारलं आपल्याला? खालीलपैकी कोणती नदी महाराष्ट्रातून वाहत नाही. बऱ्याच वेळेस काय होतं, आपला प्रश्न व्यवस्थित वाचत नाही आणि आपल्याला वाटतं काय, महाराष्ट्रातील कोणती नदी असं विचारलं आणि आपल्याला पहिलं उत्तर दिसतं गोदावरी. आपल्याला माहिती आहे गोदावरी नदी महाराष्ट्रात आहे. मग आपण काय करतो, झटपट क्लिक करून टाकतो आणि पुढच्या प्रश्नाकडे जातो. मग या ठिकाणी आपलं काय होतं, मार्क जातो. त्याच्यामुळे पेपर वाचताना, पेपर सोडवताना आपल्याला काय करायचं, व्यवस्थित सोडवायचं. कारण आपल्याला काय विचारलेलं आहे प्रश्नामध्ये, नाही असं विचारलेलं आहे. मग ऑप्शन काय आहे बघा, गोदावरी आहे, इंद्रावती आहे, कृष्णा आहे, चंबळ आहे. मग तुमच्या लक्षात आलं असेल की यापैकी चंबळ ही जी नदी आहे महाराष्ट्रामधील नदी नाही आहे. लक्षात आलं पाहिजे, गोदावरी नदी महाराष्ट्रामध्ये आहे, इंद्रावती नदी सुद्धा काय महाराष्ट्राच्या काही भागातून वाहते, ती गोदावरीची उपनदी आहे. आणि कृष्णा नदी सुद्धा महाराष्ट्रामध्येच उगम पावते आणि महाराष्ट्रामध्येच वाहते. आता जी इंद्रावती आहे हिचा उगम कुठं होतो, ओडिसा राज्यामध्ये होतो, परंतु ही काय होते, छत्तीसगडमधून महाराष्ट्रामध्ये प्रवेश करते. मग या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचं, गोदावरीचा उगम कुठे होतो, त्र्यंबकेश्वर या ठिकाणी होतो. लक्षात ठेवायचं, कृष्णा नदीचा उगम कुठे होतो, कृष्णा नदीचा उगम होतो. याचं उत्तर तुम्हाला काय करायचं आहे, कमेंटमध्ये सांगायचं आहे. अतिशय सोप्या ठिकाणी, ते ठिकाण असं आहे पहा, मी तुम्हाला अजून विश्लेषण करून सांगतो की एकूण पाच नद्याचा उगम होतो त्या ठिकाणी. मग पाच मध्ये कोणत्या आहे, कृष्णा आहे, कोयना आहे, वेण्णा आहे आणि सावित्री आहे आणि गायत्री आहे. अशा पाच नद्याचा उगम त्या ठिकाणी होतो. अजून तुम्हाला सांगतो, ते ठिकाण सातारा जिल्ह्यामध्ये आहे. मग त्याचं उत्तर तुम्हाला काय करायचं, कमेंटमध्ये सांगायचं आहे की कृष्णा नदीचा उगम कुठे होतो. आता पाहूया आपण चंबळ नदीबद्दल. चंबळ ही जी नदी आहे ही काय आहे, यमुना नदीची उपनदी आहे.
यमुना कोणत्या नदीची उपनदी आहे हे लक्षात ठेवा. यमुना ही गंगा नदीची उपनदी आहे आणि चंबळ ही काय आहे? यमुना नदीची उपनदी आहे. तर चंबळ नदी महाराष्ट्रात वाहत नाही. मग तुम्हाला प्रश्न पडला पाहिजे की ती कोणत्या राज्यामध्ये वाहते? मध्य प्रदेशमध्ये वाहते, त्याच्यानंतर राजस्थान आणि उत्तर प्रदेश. म्हणजे तिचा उगम कुठे होतो? उगम हा मध्य प्रदेशामधील महू या ठिकाणी होतो. मध्य प्रदेशातील महू या ठिकाणी कोणत्या पर्वतात होतो असा जर प्रश्न आला तर लक्षात ठेवायचं की विंध्य पर्वतामध्ये होतो. मग या ठिकाणी तुमच्या अजून एक गोष्ट लक्षात येईल की विंध्य पर्वत कुठे आहे? तर विंध्य पर्वत सुद्धा काय मध्य प्रदेशामध्येच आहे. मग त्या ठिकाणी चंबळ नदीचा उगम होतो. कोणत्या ठिकाणी? महू या ठिकाणी. कोणत्या पर्वतात होतो? तर विंध्य पर्वतामध्ये होतो. त्याचबरोबर आता आपण चंबळ नदी काय आहे? यमुना नदीची उपनदी आहे. मग या ठिकाणी आपल्याला असं पण प्रश्न विचारला जाऊ शकतो की चंबळ नदीचा संगम यमुना नदीशी कुठे होतो असं सुद्धा आपल्याला विचारलं जाऊ शकतो. मग तुम्हाला लक्षात ठेवायचं की उत्तर प्रदेशामधील साहोन गावाजवळ, कोणत्या गावाजवळ? साहोन गावाजवळ. त्याचबरोबर चंबळ नदीची एकूण लांबी किती आहे पहा, तर एकूण लांबी आहे एक हजार पन्नास किलोमीटर असून चंबळ नदीवरच्या उपनद्या कोणत्या आहेत पहा. चंबळ नदीच्या उपनद्या सुद्धा तुम्हाला माहित पाहिजे कोणत्या आहे. बागदी आहे, शिप्रा आहे, चामला आहे, शिवाना आहे, ह्या तिच्या काय आहे उपनद्या आहेत. मग या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचं सगळ्यात महत्त्वाचं ही शिप्रा नदी, कारण शिप्राच्या कडेवरती कोणतं शहर वसलं आहे? उज्जैन हे शहर आहे. आणि उज्जैन शहर कशासाठी प्रसिद्ध आहे तुम्हाला माहिती आहे? उज्जैन या ठिकाणी काय होतं, दर बारा वर्षांनी कुंभमेळा भरला जातो. मग त्यामुळे ती नदी तुम्हाला काय लक्षात ठेवायची की शिप्रा ही नदी काय आहे, चंबळ नदीची उपनदी आहे. कोणत्या राज्यामध्ये आहे? मध्य प्रदेशामध्ये आहे. ही सगळी माहिती तुम्हाला काय करायची, लक्षात ठेवायची. पहा आतापर्यंत आपण काय पाहिलं, एक प्रश्न पाहिला आणि त्याच्यावरती आपण तुमचे जवळपास दहा प्रश्न परीक्षेमध्ये कव्हर केलेत. म्हणजे याची शक्यता कमी असू शकते की जशाच तसा प्रश्न पडेल अशी शक्यता कमी आहे, परंतु त्याच टॉपिकवरती प्रश्न येण्याची शक्यता मात्र काय शंभर टक्के आहे. मग चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. केरळमधील एराविकुलम राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कशासाठी प्रसिद्ध आहे? काय विचारलं? एराविकुलम राष्ट्रीय उद्यान कशासाठी प्रसिद्ध आहे असं आपल्याला या ठिकाणी काय केलेलं आहे, विचारलेलं आहे. आणि याचं योग्य उत्तर काय आहे मित्रांनो, हे जे निलगिरी तहर, निलगिरी तहरसाठी प्रसिद्ध आहे. ऑप्शन नंबर तीन कशासाठी प्रसिद्ध आहे? निलगिरी तहरसाठी प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर हे कोणत्या राज्यामध्ये आहे असा सुद्धा प्रश्न येऊ शकतो. मग त्यांनी प्रश्नातच सांगितलेलं आहे आपल्याला की केरळ राज्यामध्ये आहे. केरळमधील जे निलगिरी पर्वतरांग आहे म्हणजे आपल्या पश्चिम घाटाचाच एक भाग असलेली ही डोंगर रांग आहे. या निलगिरी डोंगरामध्ये हा प्राणी आढळतो आणि त्याच्यासाठी प्रसिद्ध असणारं हे उद्यान आहे. त्याचं नाव काय आहे? एराविकुलम राष्ट्रीय उद्यान.
पुढचा प्रश्न आपण बघूया. राष्ट्रीय तांदूळ संशोधन संस्थेचे मुख्यालय, त्याला I C A R, भारतातील कोणत्या शहरात आहे? चार पर्याय तुमच्या समोर दिलेले. राष्ट्रीय तांदूळ संशोधन संस्था, तिलाच काय म्हटलं जातं? I C A R म्हटलं जातं. राष्ट्रीय तांदूळ संशोधन संस्थेचं मुख्यालय भारतातील कोणत्या शहरात आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. काय विचारलं पहा, राष्ट्रीय तांदूळ संशोधन संस्थेचं मुख्यालय भारतातील कोणत्या शहरामध्ये? ऑप्शन काय आहेत पहा, कोलकाता आहे, भुवनेश्वर आहे, कटक आहे आणि गुवाहाटी आहे. तर यापैकी काय आहे? कटक या ठिकाणी काय आहे? राष्ट्रीय तांदूळ संशोधन संस्था आहे, तिलाच I C A R असं सुद्धा म्हटलं जातं. मुख्यालय कुठं आहे म्हटले लक्षात असू द्या, मुख्यालय कटक या ठिकाणी आहे. आणि या संस्थेची स्थापना कधी झाली हा प्रश्न सुद्धा परीक्षेमध्ये आलेला आहे. मग स्थापना कधी झालेली आहे? तर ती झालेली बघा एकोणीसशे सहासष्टला. कटक कोणत्या राज्यामध्ये आहे? तर कटक हे ओरिसा या राज्यामध्ये आहे. हे सुद्धा काय लक्षात असू द्या. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. आपल्या हवामानात वातावरणाचा डॅश हा थर नियमितपणे सहभागी असतो. काय विचारलं या ठिकाणी? आपलं जे हवामान आहे त्या हवामानामध्ये ही वातावरणाचा कोणता थर नियमितपणे सहभागी असतो असं आपल्याला काय केलेलं विचारलेलं आहे. वातावरणामध्ये सर्वात खालचा थर कोणता आहे? याच्यासाठी वातावरणात कोणकोणते स्तर आहेत ते तुम्हाला माहीत पाहिजे. वातावरणामध्ये सर्वात खालचा थर कोणता आहे तो स्तर काय असणार आहे? सहभागी असणार आहे. मग सर्वात खालचा स्तर कोणता आहे? तर तो आहे तपांबर. म्हणजे वातावरणामध्ये नियमितपणे सहभागी असणारा थर सुद्धा कोणता असणार आहे? तर तपांबर असणार आहे. म्हणजे प्रत्येक वेळेपेक्षा या ठिकाणी थोडा वेगळ्या पद्धतीने प्रश्न आलेला आहे. आपण जर तुम्हाला प्रश्न समजला तर तुमचं उत्तर सुद्धा काय होईल? बरोबर असेल. मग या ठिकाणी पहा, तपांबर हा काय आहे? पृथ्वीच्या वातावरणातला सर्वात खालचा थर आहे. त्याचबरोबर आता या ठिकाणी महत्त्वाचं पहा, वातावरणातील हवेतील वस्तुमानापैकी ऐंशी टक्के वस्तुमान आणि हवेतील बाष्पापैकी नव्वद टक्के बाष्प या थरामध्ये सामावलेलं आहे. लक्षात येतं? म्हणजे सर्वात जास्त हवा कोणत्या थरामध्ये आहे असा जर प्रश्न आला तर उत्तर लिहायचं तपांबरामध्ये आहे. आणि सर्वात जास्त बाष्प कोणत्या थरामध्ये आहे असा प्रश्न जरी आला तर त्याचं उत्तर तुम्हाला काय लिहायचं आहे? तपांबर हेच लिहायचं आहे. त्याचबरोबर पृष्ठालगतचा थर किंवा सर्वात खालचा थर कोणता असा जर प्रश्न आला तर त्याचं उत्तर हेच राहील. त्याचबरोबर लक्षात ठेवा, सगळे ढग कोणत्या थरामध्ये असतात? तपांबरामध्ये असतात. पाऊस कोणत्या थरामध्ये पडतो? तपांबरामध्ये पडतो. विजांचा कडकडाट. आता एक गोष्ट लक्षात घ्या, ढग असले म्हणजे या सगळ्या गोष्टी काय झालं या ठिकाणी आल्याच. हिमवृष्टी सुद्धा काय होते याच थरामध्ये होत असते.
मग तुमच्या लक्षात आलं असेल हा तर किती महत्त्वपूर्ण आहे आणि परीक्षेच्या दृष्टीने सुद्धा आपल्याला याच्यावरती कशा प्रकारे प्रश्न विचारला जाऊ शकतो. वातावरणात एकूण थर किती आहे असा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. तर एकूण पाच थर आहेत. मग ते पाच कोणकोणते थर आहे बा? तपांबर आहे, तपस्थ आहे, स्थितांबर आहे, आयनांबर आहे आणि सर्वात बाहेरचा स्तर आहे तो बाह्यांबर. पुढचा प्रश्न आपण बघूया. पृथ्वीच्या वातावरणातील सरासरी तापमान होणारी दीर्घकालीन वाढ ही डॅश म्हणून ओळखली जाते. काय सांगितलंय? पृथ्वीच्या वातावरणामध्ये सध्या आपण पाहिलं असेल काय होतं, सरासरी तापमान वाढ होते, ज्याच्यामुळे काय होतं, या ठिकाणी दुष्काळ पडला जातो किंवा अतिपर्जन्यवृष्टी होती किंवा अति थंडी पडली जाते. म्हणजे अशा प्रकारे पृथ्वीवरती होणारे बदल आहेत. या सगळ्याला कारणीभूत काय असणार आहे, तर ही होणारी तापमान वाढ कारणीभूत आहे. मग आपल्याला विचारले की त्या तापमान वाढीला काय म्हटलं जातं? काय विचारलं बा? तापमान वाढीला काय म्हटलं जातं असं विचारलेलं आहे. तापमान वाढ कशामुळे होते हे विचारलेलं नाही. त्याच्यामुळे लक्षात घ्या, प्रश्न काय आहे, फसवा आहे. या ठिकाणी काय आपण कन्फ्यूज होऊ शकतो, कारण त्यांनी काय विचारलंय, जी तापमान वाढ होते तिला काय म्हटलं जातं. मग त्या तापमान वाढीला काय म्हटलं जातं, तर जागतिक तापमान वाढ म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? जागतिक तापमान वाढ. परंतु जर या ठिकाणी आपल्याला विचारलं असतं की सरासरी तापमान वाढ व होणारी जागतिक तापमान वाढ कशामुळे होत आहे किंवा कशाचा परिणाम आहे, काय कशाचा परिणाम आहे असं जर आपल्याला विचारलं असतं की जगामध्ये होणारी तापमान वाढ किंवा जागतिक तापमान वाढ ही कशाचा परिणाम असं आपल्याला विचारलं असतं, तर त्याचं उत्तर आलं असतं हरितगृह वायूचा परिणाम. मग हा फरक लक्षात ठेवा. त्याचबरोबर या ठिकाणी अजून एक महत्त्वाचा प्रश्न विचारला जातो की जगामध्ये सर्वात जास्त हरितगृह वायूचे उत्सर्जन करणारा देश कोणता आहे? मग कोणता देश आहे, तर तो आहे अमेरिका हा देश. एम पी एस सीमध्ये सुद्धा याच्यावरती प्रश्न विचारलेला आहे. अमेरिका नंतर दोन नंबरचा देश आहे चीन. हे दोन देश काय करतात, जगामधील मोठ्या प्रमाणामध्ये काय करतात, हरितगृह वायूचे उत्सर्जन करतात. त्याचबरोबर आता या ठिकाणी लक्षात ठेवा, हरितगृह वायूच्या उत्सर्जनासंदर्भात किंवा जागतिक तापमान वाढीसंदर्भात काय आहे, क्योटो प्रोटोकॉल आहे. मग या ठिकाणी परीक्षेमध्ये प्रश्न आलेला आहे की क्योटो प्रोटोकॉल कशासाठी संबंधित आहे, कशाशी संबंधित आहे, तर तो हरितगृह वायूच्या उत्सर्जना संबंधित आहे. म्हणजे इनडायरेक्टली तो जागतिक तापमान वाढीच्या संबंधित आहे. आणि ह्या करारावरती पहा, महत्त्वाचं म्हणजे काय, सर्वात जास्त हरितगृहाचे उत्सर्जन अमेरिका करतो, परंतु अमेरिकेने अजून सुद्धा त्यात क्योटो प्रोटोकॉलवरती स्वाक्षरी केलेली नाही.
पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. कर्नाटकाचा राज्य प्राणी कोणता आहे? या ठिकाणी आपल्याला विचारले की कर्नाटकाचा राज्य प्राणी कोणता आहे. ऑप्शन दिलेत आपल्याला हत्ती, अस्वल, हरिण आणि खार. मग यापैकी कर्नाटकाचा राज्य प्राणी कोणता आहे? तर हत्ती आहे. हा काय कर्नाटकाचा राज्य प्राणी आहे. तुम्हाला इतर सुद्धा काही महत्त्वाच्या राज्यांच्या राज्य प्राणी काय करायचे आहे, लक्षात ठेवायचे किंवा पाठ करून ठेवायचे. मग या ठिकाणी पहा, आंध्र प्रदेशाचा राज्य प्राणी कोणता आहे? तर आंध्र प्रदेशाचा राज्य प्राणी हा काय काळवीट आहे. विद्यार्थी मित्रांनो, वही आणि पेन जवळ असू द्या आणि जे पॉईंट मी तुम्हाला सांगतोय ते नोट डाऊन करत चला. आंध्र प्रदेशाचा राज्य प्राणी कोणता आहे? तर आंध्र प्रदेशाचा राज्य प्राणी हा काळवीट आहे. आसामचा कोणता आहे? एक शिंगी गेंडा आहे. आसामचा एक शिंगी गेंडा आहे. विशेषतः याच्यावरती जास्त प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात. त्याचबरोबर गोव्याचा कोणता राज्य प्राणी आहे? तर गोवा राज्याचा राज्य प्राणी आहे रानगावा. त्यानंतर गुजरातचा राज्य प्राणी काय आहे? तर गुजरातचा सिंह आहे. याच्यावरती सुद्धा खूप प्रश्न विचारले जातात की आशियाई सिंह कोणत्या राज्यामध्ये किंवा कोणत्या राष्ट्रीय उद्यानामध्ये मोठ्या प्रमाणात आढळतात? तर याचं उत्तर तुम्हाला लिहून घ्यायचं आहे की गीर राष्ट्रीय उद्यानामध्ये. त्याचबरोबर महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता आहे हे सुद्धा तुम्हाला तोंडपाठ करून ठेवायचं आहे. कोणता आहे? शेखरू आहे. शेखरू हे काय आहे? एक प्रकारची खार आहे आणि ही कोणत्या जंगलामध्ये आढळते हा सुद्धा प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेला आहे. मग ती कोणत्या जंगलामध्ये आढळते? तर भीमाशंकरच्या जंगलामध्ये आढळतो. लक्षात ठेवायचे, महाराष्ट्राचा राज्य प्राणी शेखरू हा कोणत्या जंगलात आढळतो? तर भीमाशंकरच्या जंगलामध्ये आढळतो. त्याचबरोबर मध्य प्रदेशाचा राज्य प्राणी कोणता आहे? तर बारशिंगा. आता हे जे बारशिंगा आहे हे मध्य प्रदेशाबरोबर उत्तर प्रदेश या राज्याचा सुद्धा काय आहे? राज्य प्राणी आहे. मग तुम्हाला लक्षात ठेवायचं कोणता बारशिंगा हे काय मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश या दोन्ही राज्याचा काय आहे? राज्य प्राणी आहे. त्याचबरोबर राजस्थानाचा राज्य प्राणी कोणता आहे? तर शिंकारा. राजस्थानाचा राज्य प्राणी कोणता आहे? तर शिंकारा हा राजस्थानाचा राज्य प्राणी आहे. सिक्कीमचा कोणता आहे? तर लाल पांडा. सिक्कीमचा राज्य प्राणी लाल पांडा. त्यानंतर पश्चिम बंगालचा राज्य प्राणी कोणता आहे? लक्षात ठेवा, पश्चिम बंगालचा राज्य प्राणी वाघ आहे. याच्यावर सुद्धा खूप वेळेस परीक्षेमध्ये प्रश्न आलेला आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. राजस्थानमध्ये कोणत्या शहरात राजस्थान आंतरराष्ट्रीय लोककला महोत्सव साजरा केला जातो? काय विचारलं आहे? राजस्थानमधील कोणत्या शहरामध्ये राजस्थान आंतरराष्ट्रीय लोककला महोत्सव साजरा केला जातो?
ऑप्शन काय दिलेत? जोधपूर दिलंय, जयपूर दिलंय, बिकानेर दिलं आणि उदयपूर दिलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तसेच उद्याच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचं आहे आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करायचं आहे. मग या ठिकाणी योग्य उत्तर काय असेल आपलं? तर जोधपूर आहे. जोधपूर शहरामध्ये काय केलं जातं? या उत्सवाचं आयोजन केलं जातं. मग या उत्सवाचं नाव पण लक्षात ठेवा, राजस्थान आंतरराष्ट्रीय लोककला महोत्सव. मग कोणत्या शहरात केला जातो? तर जोधपूर या शहरामध्ये केला जातो. जोधपूर हे शहर काय पूर्णपणे वाळवंटामध्ये असलेलं शहर आहे, हे पण लक्षात ठेवायचं आहे. बऱ्याच वेळेस प्रश्न विचारला जातो की पूर्णपणे वाळवंटात असणारं किंवा काटेरी वनांच्या पट्ट्यात असणारे शहर कोणते? तर ते जोधपूर हे शहर आहे. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. अतिशय सोपा प्रश्न आहे, परंतु परीक्षेमध्ये काय वारंवार विचारलेला प्रश्न आहे. काय विचारलं पहा, उलर सरोवर डॅशमध्ये स्थित आहे. उलर सरोवर कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? मला माहिती आहे शंभर टक्के तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर येत असेल. उलर सरोवर आहे काश्मीरमध्ये स्थित आहे. कुठं आहे? काश्मीर या राज्यामध्ये. तुम्हाला एक लक्षात ठेवायचं आहे, उलर सरोवर हे काय आहे? भारतीय उपखंडातील सर्वात मोठे, लक्षात घ्या काय सर्वात मोठे, आणि कोणत्या पाण्याचं आहे? तर गोड्या पाण्याचं सरोवर आहे. म्हणजे भारतातील तर आहेच, परंतु भारतीय उपखंडातील सुद्धा मग हे काय सर्वात मोठं गोड्या पाण्याचं सरोवर आहे. जर तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न आला की भारतातील सर्वात मोठं गोड्या पाण्याचं सरोवर कोणतं आहे, तर बिंदास उत्तर द्यायचं काय? उलर सरोवर. आणि ते कुठं आहे? काश्मीरमध्ये आहे. आता हे कोणत्या नदीच्या किनारी आहे हा सुद्धा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. तर पहा, झेलम नदीच्या किनारी आहे. मग या ठिकाणी प्रश्न येऊ शकतो की उलर सरोवरामुळे कोणत्या नदीच्या पाण्याच्या पातळीचे नियमन होते? तर कोणत्या नदीच्या पाण्याच्या पातळीचे नियमन होतं? झेलम नदीच्या पाण्याचं नियमन होतं. त्याचबरोबर हे खूप महत्त्वाचं आहे, याच्यावरती एम पी एस सीने प्रश्न विचारलेला आहे, कदाचित बी एम सी भरतीला सुद्धा याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो की उलर सरोवराचे प्राचीन नाव काय आहे? मग काय नाव आहे प्राचीन? त्याचं प्राचीन नाव आहे महापद्म सरस. काय? महापद्म सरस. हे काय आहे? उलर सरोवराचे प्राचीन नाव आहे.
पुढच्या प्रश्नाकडे जाण्या अगोदर एक महत्त्वाची सूचना. मित्रांनो, आपण काय केलेलं आहे, बीएमसी भरतीसाठी अतिशय महत्त्वपूर्ण असं आपल्याकडे व्हिडिओ सिरीज आहे. आपण यामधून जवळपास पाच हजार प्रश्नाचे रिव्हिजन करून घेणार आहोत. व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी काय करायचं, growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचे आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चालायचे, कारण तुमच्या लाईकमुळे काय होतं, चांगल्यात चांगले व्हिडिओ करण्याचे प्रोत्साहन मिळते. बघा, चला पुढच्या प्रश्नाकडे वळू आपण. बेंगळुरूचे दुसरे नाव डॅश डॅश आहे. आता तसं जर पाहिलं तर बेंगळुरू शहराला तीन ते चार नाव आहेत. मग या ठिकाणी आपल्याला ऑप्शन काय दिलेत हे पाहावं लागेल. गुलाबी शहर, रेशीम शहर, उद्यान शहर आणि आध्यात्मिक शहर. आता या ठिकाणी पहा, याच्यापैकी कोणतं नाव बेंगळुरूसाठी वापरलं जातं, तर या ठिकाणी उद्यान शहर म्हणून बेंगलोर शहराला ओळखलं जातं. गुलाबी शहर म्हणून कोणतं शहर ओळखलं जातं, तर जयपूर शहराला गुलाबी शहर किंवा पिंक सिटी म्हणून ओळखलं जातं. आध्यात्मिक शहर आपण वाराणसीला म्हणू शकतो. मग बेंगलोर शहर कुठे आहे, तर हे कर्नाटक राज्याची काय आहे, राजधानी आहे. बेंगलोर कर्नाटक राज्याची राजधानी आहे. त्याचबरोबर कर्नाटकातलं सर्वात मोठं शहर सुद्धा आहे. आता मी तुम्हाला काय सांगितलं होतं, या शहराला चार ते पाच नाव आहेत. मग त्यालाच काय म्हटलं जातं बा, उद्यानाचं शहर म्हटलं जातं. त्याचबरोबर तलावांचं शहर म्हणून सुद्धा ओळखलं जातं. कोणत्या शहराला, बेंगळूर शहरासाठी. त्याचबरोबर भारताचे जे माहिती तंत्रज्ञान क्षेत्र आहे, म्हणजे ज्याला आपण I T sector म्हणतो, या I T सेक्टरची राजधानी सुद्धा काय म्हटलं जातं, बेंगळुरूलाच म्हटलं जातं. किंवा भारताची सिलिकॉन व्हॅली हे खूप महत्त्वाचं आहे. याच्यावरती खूप वेळेस प्रश्न आलेला आहे की भारताची सिलिकॉन व्हॅली म्हणून कोणत्या शहरास ओळखलं जातं. मग लक्षात ठेवायचं, भारताची सिलिकॉन व्हॅली म्हणून सुद्धा बेंगळुरू या शहरालाच ओळखलं जातं. भारताद्वारे बांगलादेशाला भाडेपट्टीने दिलेला तीन बिघा डॅडॅचा भाग होता. काय विचारलं, जो तीन बिघा प्रदेश आहे हा कोणत्या राज्याचा भाग आहे किंवा कोणत्या राज्याचा भाग होता असं आपल्याला विचारलेलं आहे. मग हा प्रदेश कोणत्या राज्याचा भाग आहे, पश्चिम बंगाल राज्याचा भाग आहे. त्याचबरोबर तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की भारताने हा प्रदेश काय दिलाय, तर बांगलादेशाला दिलेला आहे. पण कसा दिलेला आहे, तर तो भाडेपट्ट्याने दिलेला आहे. मग प्रश्न येऊ शकतो की भारताने कोणता प्रदेश बांगलादेशाला भाडेपट्ट्यांना दिलेला आहे, तर कोणता प्रदेश दिलेला आहे, तीन बिघा प्रदेश दिलेला आहे. किंवा असं विचारलं जाऊ शकतं की तीन बिघा हा प्रदेश भारताने कोणत्या देशाला भाडेपट्ट्याने दिलेला आहे, तर कोणत्या देशाला दिलेला आहे, बांगलादेशाला दिलेला आहे. आणि कधी दिलेला आहे, लक्षात ठेवा, कधी दिलेला आहे तर सप्टेंबर दोन हजार अकरामध्ये दिलेला आहे. याच्यावरती जास्त विचार होणार नाही, पण प्रश्न आपल्या उलट पण फिरून प्रश्न विचारू शकतात. त्यामुळे दोन्ही तिन्ही शक्यता तुम्हाला काय लक्षात ठेवायची आहे. पुढच्या प्रश्नाकडे जाण्या अगोदर मित्रांनो, आपण एवढी मेहनत करतो, तुमच्यासाठी व्हिडिओ सुद्धा बनवतो, परंतु काय होऊ राहिलं, व्हिडिओला काय होतंय, खूप लाईक कमी येत आहेत. मग जर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल ना तर नक्की व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला जर वाटत असेल आपण असेच नियमितपणे व्हिडिओ बनवायचे तर व्हिडिओज लाईक करत जा आणि विशेष म्हणजे लाईक करणं आणि चॅनलला सबस्क्राईब करणं हे काय अगदी मोफत आहे, त्याच्यासाठी पैसे द्यावे लागत नाही. त्यामुळे काय करा, लाईक करत जा. जेवढा जास्त लाईक येतील तेवढा आपण आणखीन जास्तीत जास्त काय करू, व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करू. आणि चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये असाच एक महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.